Hey guys, good morning, welcome back to my channel with another new vlog. तर अ, आज आहे थर्सडे आणि मी चालली आहे कॉलेजला. सो भेटूया कॉलेजवरून आल्यानंतर. बोलते सो I am back. तर मी आली आहे घरी आणि आता फटाफट चेंज करते आणि मग तुम्हाला सांगते की मम्मी जेवायला काय बनवणार आहे ऑर एल्स मम्मीनी नाश्ता काय बनवला आहे आणि आज कॉलेजमध्ये काय झालं. तो बने रहिए मेरे साथ RIYA CRAZYWORLD. तर मी झाली आहे फ्रेश आणि आता मम्मी तर बोलतेय की ती फक्त भात बनवणार आहे, कारण की डाळ आहे. डाळ हे बघा झोपली आहे इथे, दिसत असेल तुम्हाला, हे बघा झोपली आहे ती, बघते टी व्ही. तर मम्मीने सकाळी बनवलेला नाश्ता चपाती भाजी, पण आज मी टिफिन नव्हता नेला आणि मला प्रचितीने मोदक दिलेले, सरप्राईज होतं माझ्यासाठी, मला माहीत नव्हतं. सो असं आहे. आणि सकाळी नाश्त्याला काय बनवलेलं? कसली? हा घेवडा. <laughs> घेवड्याची भाजी बनवली आणि चपाती होती. तर मम्मी बनवते आता राईस. हे बघा मम्मी बनवते राईस आणि ह्याच्यात आहे तीच तीच ती सकाळची घेवड्याची भाजी. आता राईस नाही टाकलंय मीठ चवीनुसार, भात बनवते आणि ॲज युजल पाणी भरून ठेवलेलं आहे. हे बघा का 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 का. आणि आमच्या फ्रीजमध्ये आमच्या फ्रीजमध्ये मिठाईचे डब्बे दाखवते, थांबा.
चल
जा ना, नुसती मध्ये मध्ये करते. ये देखो गाईज, मिठाई का डब्बा.
हे कधी
आणि मला फ्रेंच फ्राईज तळायचे.
काढून ठेव बाहेर आधी.
तू तेल तापायला ठेव ना मग.
आधी हे काढून ठेव.
आ तेल पण तापायला ठेव. ऑर्डरच सोडते नुसती, ऑर्डर ऑर्डर ऑर्डर. आणि फ्रेंच फ्राईज तळायचे. आणि ताई प्रिया ताईने कॅडबरी आणलेली त्या दिवशी, लक्षातच नाही, रोस्टेड आल्मंड. तिच्या ऑफिसमध्ये वाटतं कोणाचा तरी बर्थडे होता, सो कॅडबरी दिलेली. फ्रेंच फ्राईज तळायचे. Let's do it. तेल तापवावं लागले, थोडा वेळ बाहेर ठेवू, मग तेल तापवायला ठेवते. आणि आज आम्ही जाणार आहे पनवेलला मार्केटचा राजा बघायला. सेम काइंड ऑफ लालबागचा राजा आहे ना तसाच आहे. तर व्लॉग स्किप कर.
बरफ झाला का?
नाही बर्फ नाही झालं,
परत ते हे लावून ठेवा.
क्लिप ना चालली नसती. ठुमक ठुमक जानी माये देनाल. आज मला रील बनवायची आहे. आज मी मनावर घेतलंय की मी रील्स बनवणार, ते पण पप्पाच्या फोनमध्ये.
तर रिया इथे आहे ना आता फ्रेंच फ्राईज फ्राय करते आणि ते तिच्या अंगावर तेल उडतंय. तर तुम्हाला मी दाखवते ती काय करते ते. हे बघा.
सगळं टाकू
हा, आणि हे तिने हे फ्राय केलेलं. थांब थांब तरी थांब, किती घाई. हे आता तिने फ्राय केलेलं आहे.
संकटात मी.
आणि हे बघा, तिथे डाळ डाळीला कड आलाय. बंद कर रिया. तर हे मी टेस्ट करून बघते.
पान त्याच्यात हे नाही टाकलंय मीठ, लगेच टेस्ट खायला चालली आहेस.
हम्म,
गरम आहे पण खायचं तर लय आहे.
हा मस्त छान रिया, कीप it up.
नाही म्हणून ना आयतं खायला भेटतंय म्हणून किती का बोलते.
आणि ते दोन कुरड्या तळल्यात,
हा
दोन कुरड्या तळल्यात.
चांगले तळलेत ना
हे पप्पाला आहे आणि छोटी आहे आणि ही मला आहे.
आणि ती मोठी आहे.
हम्म, कसं तळलेत?
चांगले झालेत.
खा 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 बाबू.
ई
करता करता कधी खायचं नसतं, चांगलं नसतं.
का
तर बोलतात पूर्वज, मला ते भेटलेले ना तेव्हा बोलत होते असं
तिला भेटले.
की करता करता खायचं नसतं, खाता खाता करायचं.
वा, करता करता खायचं नसतं, खाता खाता करायचं.
केस कापायचेत.
चल ना मग जाऊ आज,
नाही आता नाही.
चल उद्या जाऊ केस कापायला. तर हे तळतीये मी. मम्मी भात मम्मी भाताचं बंद करू, भाताचं बंद करू काय? भाताचं बंद करूया. भात झाला, भाताची गॅस बंद. आणि बघा इथे चालू आहे मस्तपैकी फ्रेंच फ्राईज तळायचं. हे तळून झाले तेवढे, त्याच्यात मीठ टाकायचंय, नमक स्वादनुसार. आली लगेच दोन दोन मिनिटाला येते, दोन दोन मिनिटाला.
कर पटपट, मग भूक लागली.
हा मग मी काय करू, भूक लागली आहे तर माझी चुकी थोडी आहे. हे असे जर ठेवले ना तर असे दोन दोन करून संपून जातील, समजलीस?
बनू
हा काय
तू नसताना ना हे असं असं करून आम्ही खातो.
<laughs> प्रियतेने बंद नाही, ते लोक गेले जॉबला जॉबला.
So welcome back. मी चालली आहे आता, लेट झाला आहे I guess, but ठीक आहे. आणि मी कशी दिसते ते कमेंट करून नक्की सांगा मला. आणि मी जाते, निघते. मी मैथिली आम्ही इथून जाणार आहे दोघी. श्रेया आम्हाला पनवेलला भेटणार आहे बोलली आहे. So let's go. खूप एक्सायटेड आहे. लालबागच्या राजाला जाताना आलं तर काय झालं, आम्ही पनवेलच्या राजाला जाऊ.
करत
फायनली मी जसं की सांगितलं मैथिली भेटणार आहे. So here is she. Excited आहे खूप. ही गेलेली लालबागच्या राजाला बाप्पाच्या पाया पडायला, आम्हाला काय पॉसिबल नाही झालं.
गाईज, ज्यांच्याकडे आयडी आहेत प्लीज त्यांनी जावं, कारण खूप गर्दी होती खूप. आम्हाला आयडी होती लकीली म्हणून चरण दर्शन झालं. नेक्स्ट टाइम नेणार आहे मी श्रेयूला, तू पण चल आमच्यासोबत.
ऑफकोर्स
सगळ्या गणपतीला जाऊ, मस्त चरण दर्शन घ्यायला. गाई श्रेया येऊन थांबले तिकडे, फक्त स्टेशनला यायचंय तिला.
तिला तिला सांगितलेलं अर्धा तास आधी मेसेज वगैरे कर.
हा हा, ती निघाल्यावर सांगते बाय आमची की चला चला जायचंय.
Let's go नाव. बघू कसं आहे.
हा लालबाग नाही ह्यांच्या दर्शनात पण तो आहे गाई, नशीबवान हे लडकी अभी.
येस,
चला चला बघ, पाच वाजले तर
ऊन खूप आहे. सो मैथिली गेली आहे तिकीट काउंटरवर तिकीट काढायला. आम्ही सगळ्यांचं आमचं कॉन्ट्रोमध्ये डिवायडेशन असतं सगळं. सो म्हणून ती बोल मी बोलली तिला मी ऑटोचे पैसे देते, तू तिकीट काढ. सो let's see नाव ती येईल. आणि गाईज फर्स्ट टाइम मी आयलायनर लावायचं ट्राय केलंय, कसं वाटतंय सांगा. फर्स्ट टाइम लावलंय. खूप भीड आहे, I mean खूप गर्दी आहे.
काय नो लय गर्दी, कुठे पोहोचू काय माहिती आम्ही आता.
ऍक्च्युली ट्रेन लेट होती.
खूप लेट आहेत गाईस, कुठं जायचं असेल तर लवकर निघा.
असं बोलते जसं की मला टॉन्ट मारते, कुठे जायचं तर लवकर निघा.
लेट आले गाईस, पाच मिनिटं मी खाली थांबले. मी लक्ष दिलं पाच मिनिटं
फाय मिनिट्स लेट झालेला. मम्मा पिन लावत होती मम्मी.
आलं गाईस, पनवेल आया.
पनवेल आ गया. आता ती डोरेमॉन भेटणार आहे आमची फ्रेंड.
येस गाईस, डोरेमॉन सोबत एक नोबिता पण आहे.
दोघी सेम आहेत वाटतं. मी तर फर्स्ट टाइम भेटणार तिच्या फ्रेंडला.
मी बघितले तिला व्हिडिओ कॉलवर ऍक्च्युली सानिकाला.
मी नाही बघितलंय, मी बघेल.
दोघी काय टाइमपास करतात तिथे.
Reach to Panvel station. भीड बघा गाईज, जेव्हा बघू तेव्हा इथं गर्दी असते, जेव्हा बघू तेव्हा. जंक्शन आहे म्हणून गर्दी आहे. श्रेयाला फोन लावलाय.
या साईडला उतरले, अपोजिटला उतरलो.
अगं बाई,
एवढं तुम्ही लोक का तू का टिकली लावली? पडली त्या बॅगेत पण.
ही कानातले भारी आहेत.
आहेत. तुम्ही लोक एक ओळख करा, माझी फ्रेंड आहे.
मला माहितीये, मी बघितलं व्हिडिओ.
हा, माझी फ्रेंड आहे, साताराकडची आहे, सातारा.
सो गाईज, आम्ही चाललोय आणि इथे ऍडजस्टमेंट ऍडजस्टमेंट चालू आहे बघा.
माझी भाई पडता पडता वाचले माहितीये का? हा? छोट्याचा फायदा घेतात गायला, छोट्या आहे मांडीवर बसवलंय मला.
मांडीवर बसले मैथिली, ऍडजस्ट तर करावंच लागेल.
ब्लॉगर.
ए, आपल्याला ये चल ना.
मला रोड क्रॉस नाही करतायत.
का
नाही.
ते श्रेया बोलते मला रोड क्रॉस नाही करता येत.
हा नाही.
हे मला वाटतंय विसर्जन चालू झालंय.
जाऊ दे, डायरेक्ट बाहेरून दर्शन. हो, डोकं टेकवायचं काही काही.
गाईज, डायरेक्ट बाहेरून दर्शन.
ही बघ, आला ताण लागली तुला. फोटो काढतो फक्त.
फायनली बाहेरच दर्शन झालंय. ला- निघालाय दा- राजा विसर्जनासाठी आणि यांचा काय फोटोशूट संपत नाही.
बुके दिलाय कुणीतरी मोदकांचा राजा.
हे बघ,
कोण पिणार आहे पाणी? माझा बॅग काढ ना माझा छोटा. तर घरी पोचल्यावर करणार चालू.
आम्ही हुशार स्टेशन पासून चालत घरी चाललोय, कारण तेवढाच टाइम भेटेल गप्पा मारायला. तर आम्ही आलोय आमच्या गणपती मंदिरात पाया पडायला. तर मी आलेली आहे आणि आमच्या इथे चौथ्या माळ्यावर कधीपासून लिफ्ट बंद आहे. आम्ही चालू ठेवली कोणीतरी. नेहमीच झालंय आता, कोण ना कोणतरी लिफ्ट चालू ठेवतो कुठल्या पण फ्लोअरवर आणि बंद पण नाही करत, लक्षच देत नाही. खूप टाइम झाला, सिक्स थर्टी झालेत, लेट झाला आज. बट ठीक आहे, गर्दी नव्हती, आम्ही फटाफट आलो. आणि मम्माला कॉल केलेला की कोणाला तरी सांग लिफ्ट बंद करायला. आता बंद केली आहे, जाऊया घरी, फ्रेश वगैरे होऊन मग तुमच्याशी बोलते मी.
तर गाईज, मी तर कपडे काढलेत, काढून सगळं इथेच टाकून दिले. आता हा उद्या मला कपडे धुवायचे, ते येल्लो ड्रेस आहे तो धुवायचा आहे, तो पिस्ता धुवायचा आहे, अजून हा वाला पण धुवायचा आहे आता का घातलेला. आता मम्मीने मला दिलं एक काम, मला एक वस्तू शोधायची आहे, पॉकेट शोधायचं आहे. ते आता कुठं आहे काय आहे ते काय माहिती नाही, पण मला शोधायचं आहे. मम्मी होती हेल्प करायला, पण ती आता जेवण बनवायला घेते. ती बोलली ताई येईल परत, म्हणून मम्मा जेवण बनवते तोपर्यंत मी माझं काम करते. मी अजून फ्रेशच नाही झाली आहे नीट, तोंड वगैरे नाही धुतलंय, धुईल थोड्या वेळाने. आधी जे काम दिलं ते करते. तर मी झालेली आहे फ्रेश आणि थकली थोडीशी, पण ठीक आहे. आणि जी वस्तू मला शोधायची ती भेटलीच नाही, सो मी विषयच सोडून दिला त्याचा.
हा ना,
<laughs> किती पुराणी वस्तू आहे सांग जरा त्यांना.
खूप.
एक पॉकेट पाहिजे होतं इलाईचं, ते भेटत नाही.
हा ना, तेच भेटत नाही.
आणि मम्मी बनवते मस्तपैकी जेवण, कारण नाही ऐकायला खिडकीचा आवाज येतो, माझा आवाज जास्त येत नाही. तर आज थर्सडे, गुरुवार आहे, म्हणून आज स्पेशल काहीतरी जेवण बनतंय. बघा माझी फेवरेट मेथीची भाजी, ते पण डाळ टाकून तिथे डाळ शिजवायला टाकली आहे. ह्याच्यात डाळ बनणार आहे आणि दुपारचं तेल आहे.
नाही.
आणि
पप्पा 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 is coming.
काय होतं? Coming my daddy, my daddy दळण घेऊन आलेत. Thank you.
कोण होतं ग?
क्रिशांत बाजूचा. कंटाळा आलाय, आईस्क्रीम खाओगे कशन.
सोन्याचा गोळा पाठवलं त्याने.
आमच्याकडे बनते तांदळाच्या भाकऱ्या आणि ते बनते भाकरी मस्त फुगली आहे. हे बघा इथे एक भाकरी बनवून झाली, चपाती पण आहे, बाकी जेवण पण झाले. आणि इथे बनवते भाकऱ्या.
नाही, जेवण नाही झालं अजून. मिरच्या तळायच्या, भात घालायचा आहे, भजी करायची,
हा ऐकलं गाईज, एवढं सगळं बनवायचं ती एकटी बनवणार आहे.
पापड तळायचे.
Tiding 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 tiding. आणि आता मी करते व्हिडिओ एडिट, कंटाळा आलाय पण ठीक आहे. आणि आज मी मी स्वतः लायनर लावलेलं तर कसं वाटत होतं गाईज, कमेंट करून सांगा. फर्स्ट टाइम लावलेलं मी, ताई नव्हती तर.